नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. College ते पोलीस स्टेशनच्या समोरून कार्ला रोड तिकडे जाणाऱ्या ह्या रस्त्याचे रुंदीकरणाचे काम बरेच दिवसापासून सुरू असून संबंधित रोडवरील सर्व मोठे मोठे वृक्ष, मोठे मोठे झाडे संबंधित ठेकेदार यांनी कोणतीही परवानगी न घेता त्या झाडांची अवैधरित्या तोड केली, अवैध कत्तल केली आणि रस्त्यावर असलेली वनराई ही मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट केली. त्यानंतर ठेकेदारांनी या रोडच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात समजा रोड रुंदीकरण करण्यासाठी नाली म्हणजेच हा भाग खोदलेला आहे दोन्हीकडून, पण या रोडवर त्यांनी गिट्टी आणून टाकली, काही जागेवर मुरुम भरला आणि काही जागेवर असे मोठमोठे दगडही आणून टाकले आणि या रस्त्याचे सदर काम हे सुरूच होते. असे मोठाले दगड या रस्त्यावर आणून ठेकेदारांनी टाकलेले आहेत रस्त्याचे आणि हे असा भाग खोदलेला आहे. आणि इथं इत-, कम से कम समजा हा याप्रमाणे इथे खोली आहे की रस्त्यावर इतका रस्ता हा खोदून ठेवलेला आहे, जेणेकरून या रस्त्यावर रात्री बेरात्री लाईटची व्यवस्था नाही आणि ठेकेदार यांनी हे काम सुरू केले, वनराई नष्ट केली, झाडे तोडून टाकली, रस्त्यावर गिट्टी आणि मोठमोठे दगड आणून टाकले आणि रस्ता दोन्हीकडूनही खंदून ठेवला. आज रोजी सदरचे रस्ता रुंदीकरणाचे काम हे बंद आहे. त्याचे कारण संबंधित ठेकेदार यांनाच माहीत आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनाच माहीत, पण आज रोजी हा रस्ता रुंदीकरणाचे काम बंद झालेले आहे. रस्ता दोन्हीकडून खोदून ठेवलेला आहे, त्याच्यावर दगड, धोंडे, गिट्टी आणून टाकलेली आहे आणि रस्त्यामध्ये हा गॅप पडलेला आहे. रस्त्यावर कोणतीही लाईटाची व्यवस्था नसल्याने रात्रीला या रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये वाहन चालतात, अ, प्रवासी वाहने चालतात, मोटरसायकल चालतात. ग्रामीण गाव आहे तिकडे कार्ला वगैरे, तर तिकडल्या लोकांचं येणं जाणं रात्रीला उशिरापर्यंत राहते आणि त्यामध्ये या रस्त्यावर लाईट नाही आणि अशा कारणाने हा रस्ता खोदून ठेवलेला आहे. अचानकपणे जर गाडीचा तोल गेला, उद्या पाण्या पावसाचे दिवस आहेत, तर मोठ्या प्रमाणात पाऊस पडला की या रस्त्यामध्ये हा रस्ता साचला जातो. म्हणजे दोन्हीकडूनही त्यांनी हे केलेलं आहे, दोन्हीकडूनही त्यांनी एका प्रकारे डॅम सारखं बनवले आहे आणि मधामध्ये गॅप पडलेला आहे, त्यामुळे याच्यात पाणी साचून रस्ता कुठून आहे आणि खड्डा कुठं आहे हे समजणार नाही. आणि यामध्ये वाहनाचा अपघात झाला, एखाद्या नागरिकाची जीवितहानी झाल्यास त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम घेणार की संबंधित ठेकेदार घेणार? एखादी अप्रिय घटना घडण्यापूर्वी, एखादा अपघात होऊन एखाद्या नागरिकाची जीवितहानी होण्यापूर्वी संबंधित ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदर रस्त्याच्या या थांबलेल्या कामाकडे लक्ष द्यावे आणि जे अपुरे झालेले काम आहेत, रखडलेले काम आहे, ते पूर्ण करून घ्यावे अशी मागणी सर्वसामान्य ग्रामीण भागातील नागरिकांकडून केली जात आहे. R N N news मराठीसाठी मी chief editor Baba Khan, R N N news Marathi, Pusad.